राजाला राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजे. गतवार गात कान भाळा भरी शिवबा राज डंका वाजे. राज मराठीचे गणिले आहे मनी खातोची कंचा कडवी करू माझे आमच्या भाराने लाजली. राजाला राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजली.
भुसावळ शहरात शिवजयंती साजरी होणार आहे. आपल्या मनातली शिवजयंती काय आणि यंदा नगर नगरसेवक ज्या ठिकाणी पाहिले तर अध्यक्ष उपाध्यक्ष भरपूर बनलेले आहेत. अध्यक्ष पिंटू कोठारी आहे आणि उपाध्यक्ष तर फारच भरपूर बनलेले आहेत. काय सांगाल?
खरं तर शासकीय शिवजयंती साजरी झाली, पण आपल्याकडे परंपरा आहे की तिथीनुसार पण शिवजयंती साजरी होते आणि दोन्ही शिवजयंतीला अतिशय उत्साहामध्ये सर्वच शिवप्रेमी रस्त्यावर येतात, आनंदोत्सव साजरा करतात. यावेळेस अध्यक्ष पिंटू कोठारी आहे, जे साई भक्तही आहेत आणि कुठलंही काम जेव्हा ते हाती घेतात तर त्याला एक चांगला टच देऊन त्या कामाला खूप मोठ्या प्रमाणात ते सक्सेस करत असतात. यावेळची शिवजयंती दरवेळेस खूप चांगल्या प्रमाणात होत असते आणि यावेळेस अपेक्षा आहे की पिंटू कोठारी अध्यक्ष असल्यामुळे अजून त्याला काहीतरी वेगळ्या प्रकारे ते साजरी करतील आणि एक नवीन टच त्याला दिला गेला पाहिजे. फक्त शिवजयंतीची मिरवणूक काढून गाणे वाजवून शिवजयंती न साजरी करता, जसं आज आपण पाहिलं की अहिल्यादेवी होळकर यांच्या का कार्यक्रमाची एक उत्कृष्ट नाटिका सादरीकरण सादरीकरण करून एक संदेश दिला गेला, तसं काहीतरी संदेश या शिवजयंतीच्या निमित्ताने शिवाजी महाराजांचे जे विचार आहे ते या युवा पिढीमध्ये गेले पाहिजे अशी अपेक्षा.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
तोफांचा गजर होऊ द्या. सह्याद्रीच्या कुशीत वाघिणीच्या पोटी छावा जन्माला आलाय.
राजाला राज आलं दुनिया जगभरी, शिवबाचं नाव.
बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
Abhishek N S
बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
Abhishek N S
बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
राजाला राज आलं दुनिया जगभरी, शिवबा राज नाव गाजे. निघत वारकात कान भाळा भरी, शिवबा राज डंका वाजे. राज मराठीचे गणिले ब्राह्मणी खातोची, कंचा कणभी करुच्या माझे, आमच्या भाराने गाजती. राजाला राज आलं दुनिया जगभरी, शिवबा राज नाव गाजती.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
Abhish.
निघड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी.
भिवंडी भिवंडी पेटवा, तोफांचा गजर होऊ द्या. सह्याद्रीच्या कुशीत वाघिणीच्या पोटी छावा जन्माला आला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.